काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा.
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस हरपला, बिरवाडी शहरावर शोककळा. उद्योजक संतोष म्हस्के यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन. महाड तालुक्यातील बिरवाडी काळीज येथील रहिवासी उद्योजक संतोष श्रीराम म्हस्के यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं आहे. कैलासवासी संतोष म्हस्के हे गेले एक महिन्यापासून पनवेल येथील फिनिक्स मल्टीस्पेशालिटी या खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत होते. डॉक्टरांनी अनेक शस्त्रक्रिया केल्या, परंतु डॉक्टरांना यश आले नाही आणि संतोष म्हस्के यांचं 8 जून रोजी उपचारादरम्यान निधन झाले. वयाच्या 52व्या वर्षी संतोष म्हस्के यांनी अखेरचा श्वास घेतला. अतिशय मनमिळाऊ स्वभाव, सतत हसरा चेहरा असणारे तसेच दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून त्यांची तालुक्यामध्ये मोठी ओळख होती. संतोष म्हस्के यांच्या निधनाने बिरवाडी विभागामध्ये शोककळा पसरली आहे. हजारोंच्या उपस्थितीमध्ये बिरवाडी काळीज येथील स्मशानभूमीमध्ये संतोष म्हस्के यांच्यावर सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. संतोष म्हस्के यांनी मैत्रीच्या दुनियेत जमवलेली माया म्हणजेच त्यांच्या अंत्यसंस्कारावर आलेल्या मित्रांना देखील अश्रू अनावर झाले. लहानपणापासून गरिबीमध्ये दिवस काढत म्हस्के व्यवसायामध्ये उतरले आणि त्यांनी यश संपादन केले. संतोष म्हस्के यांना टिल्या या उर्फ नावाने तालुक्यामध्ये मोठी ओळख होती. स्वर्गीय संतोष म्हस्के यांच्या पाश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, बहीण, पुतणे असा मोठा परिवार आहे. शुक्रवार दिनांक 20 जून 2025 रोजी त्यांच्या राहत्या घरी बिरवाडी काळीज येथे उत्तरकार्य होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, raigadtak.